मौजे माळशिरस 60 फाटा येथील रहिवासी असलेले यशवंत रामचंद्र येडगे यांच्या मणक्याची शीर दबल्याने त्यांना गेल्या कित्येक महिन्यापासून चालता येत नव्हते. माळशिरस येथील माजी नगरसेवक सुरेश आबा वाघमोडे यांच्या माध्यमातून आमदार उत्तमराव जानकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी पुणे येथील नामांकित हॉस्पिटल या ठिकाणी त्यांच्या प्रयत्नातून 3 लाख रुपयाची मोफत शस्त्रक्रिया पार पडली. त्यामुळे येडगे परिवार व वाघमोडे परिवार यांच्या वतीने आमदार उत्तमराव जानकर साहेबांचे आभार मानण्यात आले.
येडगेंना जे काय त्रास होत होता त्या संदर्भात तुम्ही जी काय ट्रीटमेंट घेतली होती किंवा कशा पद्धतीने ट्रीटमेंट घेत होता आणि काय झालं होतं त्यांना?
त्यांना इथं मणक्याचा शीर चॉकअप झालेली. ते माझ्याकडे आल्यानंतर मी सांगितलं की बाबा म्हणजे दवाखान्यात घेऊन गेलो, त्यांना आजार होता. त्यांना दवाखान्यात नेल्यानंतर दवाखान्यातनं सांगितलं की त्यांची शीर चॉकअप व्हायला लागली, त्यांचं ऑपरेशन करणं गरजेचं होतं. डॉक्टरांनी इथल्या सल्ला दिला.
बरं.
तिथून आम्ही आबाकडं आलो, सुरेश आबाकडं. ते पत्र वगैरे म्हणलं, जानकर साहेबाची परिस्थिती त्यांची अगदी बिकटच आहे, काम करून खाते. ते सुरेश आबा मार्फत आम्ही जानकर साहेबांना कॉन्टॅक्ट केलं आणि आबांनी कॉन्टॅक्ट करून दिल्यानंतर त्यांनी आम्हाला जानकर साहेबाकडं नेलं आणि जानकर साहेबांनी आम्हाला पुण्याच्या हॉस्पिटलला जायचा सल्ला दिला आणि तिथं कॉन्टॅक्ट वगैरे करून त्यांच्या त्यांच्या काय पद्धतीनं आम्हाला काय ते माहीत नाही, पण एकदम अगदी मोफत त्यांचं ऑपरेशन झालं आणि आज ते ठणठणीत अगदी व्यवस्थित चालाय येते. त्यांचं पूर्ण चालायचं नाही तर बंद पडलं, म्हणजे 80% चालायचं बंद झालं होतं, एक 10% चालत होतं. डॉक्टरांनी असं सांगितलं होतं की त्यांना अजून हे 10% कधी बंद पडेल चालायचं काही सांगता येत नाही. अशा परिस्थितीत त्यांना ऑपरेशनचा सल्ला दिलेला डॉक्टरांनी. आबाच्या मार्फत आम्ही जानकर साहेबाकडे गेलो आणि जानकर साहेबांनी आम्हाला हॉस्पिटलमध्ये पुण्याच्या पाठवून चांगल्या पद्धतीनं तिथं ऑपरेशन वगैरे एक न रुपये घेता व्यवस्थित अगदी केलं.
बाबा, काय त्रास झाला होता तुम्हाला?
अकलूज सडकाला उभा राहिल्यामुळं वाहनाने दुसरे येऊन मला धडकल्यामुळं खाली पडली, शीर चकअप झाली माझी.
बरं. काय काय झालं होतं त्यावेळेस?
धडकल्यापासून मग झोपून 6 महिने काम केलं म्या.
बरं.
6 महिन्यापासून हे झालं माझं पुण्या शरीरच पुण्यात तारा देणार मला कसं चालायचं.
बरं, काय त्रास होत होता तुम्हाला?
मणक्यापासून खाली शिर म्हणजे पडत होतं बादाबाद खालीच.
होय का? चक्कर येत होती.
चक्कर येत होती संपूर्ण हे.
आता ऑपरेशन केल्यापासून कसं वाटतं?
ऑपरेशन केल्यापासून आता चांगल्या विषयी चालायला लागलं, चालायला यायला लागलं, बोलायला लागलं, यायला लागलं.
आता ह्यांची काय घडलं घडलं होतं यांना?
हे आमच्या भावाचे जावायचे आहेत, यशवंत येडगे, वार्ड क्रमांक 2मध्ये राहतात.
बर. बर.
त्यास ते ॲक्सिडेंट झालं होतं, गाडीवरनं पडलं होतं.
बर.
त्यामुळं त्यांच्या पाठीचा मणा अर्धा तुटला होता. त्यासनी चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, फिरता येत नव्हतं. त्यांचं कुटुंब फार गरिबीचं आहे आणि हलाख्याचं आहे.
जानकर साहेब आमदार झाल्यानंतर आम्ही संपर्क केला सुरेश आबाच्या माध्यमातून जानकर साहेबाकडं, बाबा असं असं हाय, होईल का? तर ते म्हणले होईल. त्यांनी एक चिठ्ठी दिली पुण्याची आणि पुण्याच्या हॉस्पिटलला मोफत त्यांच्यावर उपचार झालेला आहे. त्यामुळे येडगे परिवार आणि वाघमोडे परिवार साठफाटा जानकर साहेबाचे आम्ही मनापासून धन्यवाद आहे. आणि येडगे घराण्यासाठी आणि आमच्यासाठी जानकर साहेब हे आता आम्हाला देवदूतच आहेत.
उत्तम जानकर माझा भाचा आहे. भाच्यामुळं माझ्या जावयाचं ऑपरेशन व्यवस्थित झालं, मोफत झालं. आम्ही त्यांचा आभार आहे.